बऱ्याचशा घरामध्ये साधारण 9वी 10वीतल्या मुलांच्या बाबतीत एक गोष्ट आजकाल प्रकर्षाने घडते. एक डायलॉग आहे जो आजकालच्या या 9वी 10वीच्या वयातल्या मुलांच्या मुखातून बऱ्याच घरांमध्ये पालकांना ऐकावा लागतो असा डायलॉग. आई, तुला काही कळत नाही. बाबा, तुमचा जमाना नाही. बाबा, तुम्हाला पण ना काही कळत नाही. अतिशय सहज बोलून जातात ही मुलं. व्हायला नको आहे, हे घडायला नको आहे. कारण असे शब्द उच्चारण्याच्या आधी आपल्याला तान्हुल्या बाळापासून आत्ता 9वी 10वीपर्यंत या दोघांनी किती जपलं असेल एवढाच विचार करायचा. एक छानशी गोष्ट माझ्या वाचनात आली आहे याच बाबतीतली. एक साधारण गरीब म्हटलं तरी चालेल, गरीब कुटुंब, पती पत्नी आणि त्यांचा एक मुलगा. 10वी आणि 12वीचं महत्त्व आजही समाजात तेवढंच आहे. म्हणजे अगदी 8वी 9वीपर्यंत जास्त या मुलांना सिरियसली घेतलं गेलं नाही कुटुंबात, तरी 10वीला मात्र खूप सिरियसली घेतलं जातं. त्याला जाणीव करून दिली जाते की अरे बाबा, आता तू 10वीत आहेस. अर्थातच या सगळ्या गोष्टीचा परिणाम मग ती मुलं जरा वेगळ्या पद्धतीने अभ्यासाला लागतात. थोडीशी खेळांमध्ये रमलेली, इकडं तिकडं हुंदडण्यात रमणारी पोरं पण अभ्यास करू लागतात. त्यांनाही महत्त्व कळतं. स्पर्धेचं युग आहे, आईबाबा सांगतात ते ऐकलं पाहिजे. आणि मग वातावरण बदलून जातं. मग अशा सिन्सिअर मुलांच्या बाबतीत जे अभ्यासाला लागतात, अभ्यास करतात, 10वीमध्ये प्रावीण्य मिळवतात, त्यांच्या बाबतीत रिझल्टच्या दिवशी घडणारी एक घटना तीच या मध्यमवर्गीय गरीब कुटुंबात घडली. मुलगा अगदी हसत नाचत 10वीचा रिझल्ट लागल्यावर मार्कशीट घेऊन घरी आला. त्याची जन्मदाती, त्याची आई, त्याची माऊली खूप आतुरतेने वाट पाहत होती त्याची, त्याच्या मार्कशीटची, त्याच्या मुखातून त्याला किती टक्के पडले हे ऐकण्याची खूप आतुर होती ती.
मुलगा धावत धावत आला. बाबा थोडेसे शिकलेले, आणि मग बाबांना त्यांनी मार्कशीट दाखवली. बाबा बघा, 90% मिळाले. तेवढ्यात स्वयंपाकघरातून आई आली. आई पण म्हणाली आनंदात, बिचारा आलास का बाळा? बाबांनी लगेच मार्कशीट आईकडे दिली. तसा तो मुलगा पटकन बोलून गेला, बाबा आईला काय मार्कशीट कळणार आहे, ती तर अशिक्षित आहे. बाबांनी मान डोलावली, पण मार्कशीट स्वतःच्या हातात घेऊन त्या मुलाला चार गोष्टी सुनावल्या. काय सुनावलं त्या गरीब बापानी? हो रे, 90% पडले तुला, आणि आई अशिक्षित आहे असे उद्गार तुझ्या ओठातनं बाहेर पडले. हो, अशिक्षित आहे रे आई तुझी. झालं काय, आमचं लग्न झालं, परिस्थिती बेताची, तरी पण तिला दिवस गेले लगेच. मग मी म्हणालो, अगं तुझी हाऊस मौज काहीच झाली नाही, आपलं फिरणं राहून गेलं, एकमेकांना समजून घेणं राहून गेलं, आणि आता तुला दिवस गेले, तुला मूल होणार. मी तिला समजावण्याचा प्रयत्न केला की अगं एवढ्या लवकर नको आपल्याला, आपण थोडं फिरून घेऊ, एकमेकांना मस्त समजून घेऊ, मग आपल्या संसाराला मजा येईल, जीवन जगण्यातली ती मजा येईल. पण तुझ्या आईने नाकारलं रे. मी गर्भपात करू म्हणत होतो तिला, तेव्हा तू पोटात होतास. तिने नाकारलं, नाही नाही, जे येणार आहे त्याला येऊ द्यायचं, फिरणं आणि समजून घेणं मला नाही महत्त्वाचं वाटत, त्या गोष्टी आपोआप होतील. मुलगा असो अगर मुलगी असो, तिला मी जन्म देणारच, मी गर्भपात नाही करणार. तयार नाही झाली रे तुझी आई, मी सांगूनसुद्धा. अशिक्षित आहे ना ती. त्यानंतर मग तुला लहानाचं मोठं करताना तू अगदी तान्हुलं बाळ होतास, तू तिला झोपू देत नव्हता. रात्र रात्र ती तुझ्यासाठी जागायची. रात्रीतनं तुझे 4-5 वेळा लंगोट बदलावे लागायचे. ती जागीच असायची रे, तिला काही समजत नव्हतं ना, अशिक्षित आहे ती. नंतर तू 3-4 वर्षानंतर थोडा थोडा चालायला लागलास, कुठेतरी धडपडायचा, पडायचा, इवळायचा, रात्री झोपायचा नाही, तिची झोप मोड व्हायची. त्यानंतर तुला समजावता समजावता, तुला गाणी म्हणून, तुला अंगाई गीतं गाऊन झोपवता झोपवता तिचं झोपणंच राहून जायचं. ती रात्रीची झोप विसरली तुझ्यासाठीच, कारण अशिक्षित आहे ना.
मी गर्भपात करू म्हणत असताना तुला जन्म देण्यासाठी ती धडपडत होती, कारण तिला काही कळत नाही ना रे, खूप अशिक्षित आहे ती. तुझी शाळा सुरू झाली. सकाळी 7-7:30ची शाळा. तुला 2 वेळचा डबा द्यावा लागायचा, छोटी सुट्टी, मोठी सुट्टी. तुझे 2 वेगळे वेगळे डबे तयार करण्यासाठी पहाटे 4ला ती उठायची रे. 6 वाजेपर्यंत सगळं उरकायची. मग स्वतःचा आवरून तुझा डबा छानपैकी तुला भरून द्यायची. तुझं दप्तर स्वतःच्या पाठीवर घेऊन तुला शाळेपर्यंत हात धरून सोडायला जायची. मी म्हणायचो तिला, अगं जाईल ना एकटा, झालाय आता मोठा, नको काळजी करू त्याची. पण ती नाही म्हणायची, नको माझं लेकरू कुठेतरी धडपडेल, मी येते सोडून त्याला. काय माझं उरकलंय, पहाटे मी लवकर उठते. समजत नाही ना रे तिला, खूप अशिक्षित आहे ती. नंतर तू 7वी 8वीत गेलास. कधी रात्री अपरात्री अभ्यास करायचा, पुस्तक वाचता वाचता झोपी जायचा. तुझ्या बिछाण्यावर पसारा पडलेला असायचा तुझ्या वह्या पुस्तकांचा. तू शाळेत बसून अभ्यास करून थकून जायचा आणि तुला झोप लागायची. मग ही मध्येच उठायची, तुझी वह्या पुस्तकं आवरून ठेवायची, व्यवस्थित लावून ठेवायची, तुझ्या अंगावर पांघरूण घालायची. मग तू नीट झोपला की नाही बघत 1 तास जागी राहायची. समजत नाही रे तिला, खूप अशिक्षित आहे ती. तुझ्यासाठी एका साडीवर राहायची वर्ष वर्ष आणि सांगायची, नको आपल्या लेकराला सगळं चांगलं घ्या, शाळेत पोरंबाळं असतात बाकीची, त्याची थट्टा टिंगल व्हायला नको, त्याला चांगलं कापड घ्या, त्याला शाळेचा युनिफॉर्म चांगला घ्या, त्याला बाहेर जायचे कपडे चांगले घ्या, त्याला बूट घ्या. कळत नाही रे तिला, खूप अशिक्षित आहे ती बिचारी. हे सुनावल्यानंतर मात्र त्या 90% मिळवलेल्या बुद्धिमान मुलाची अवस्था प्रचंड वाईट झाली आणि तो जाऊन आईला बिलगला. आई मला माफ कर, आई मला माफ कर, तुझ्या रूपातच मला घरामध्ये गुरु मिळाला, माझी काळजी घेणारी मिळाली, माझी ड्रेस डिझायनर तूच आहेस, मला सल्ला देणारी वकील तूच आहेस, मला हवं नको बघणारी, मी आजारी असताना माझी सेवा करणारी, मला बरं करणारी माझी डॉक्टर तूच आहेस. असं म्हणून तो मुलगा धाय मोकलून रडू लागला.
त्या त्याच्या माऊलीने त्याला कवटाळलं, अरे नको इतकं मनावर घेऊ, मला नाही तुझं काही जिव्हारी लागलं, जे आहे ते तू बोलून गेलास, ठीक आहे चल, नाराज होऊ नकोस, आज तुझा आनंदाचा दिवस आहे, जाओ तुम्ही जरा एक पेढे घेऊन या थोडे, पोराचं तोंड गोड करू आपण, घरात आपण सगळे पेढे खाऊया, मुलांनी इतकं मोठं प्रावीण्य मिळवलं आहे, इतका मोठा आपला हुशार निघाले लेकरू, 90% मिळवलेत त्यांनी दहावीला. या माऊलीचं मन पुन्हा कळवळलं त्याच लेकरासाठी. अतिशय हृदयाला स्पर्श करणारी ही छोटीशी कथा, पण खूप मार्मिक संदेश देणारी कथा. आज ज्या घरामध्ये असे विद्यार्थी बोलतात आपल्या आईवडिलांना की आई तुला काय कळतं, बाबा तुमचा जमाना नाही राहिला, बाबा तुम्हाला तर काहीच समजत नाही, जग कुठे चाललंय आणि तुम्ही कुठे, अशा पद्धतीने आपल्या आईवडिलांचा पाणउतारा करणं या उभरत्या पिढीने सत्वर बंद केलं पाहिजे. स्वतःच्या जर काही त्यांनी चुका सांगितल्या तर त्यांना पुरोगामी विचाराचे, पुरातनवादी असं हिणवू नका, इतकंच या पिढीला सांगणं आहे. कारण तुम्हाला लहानाचं मोठं करताना त्यांनी काय खस्ता खाल्लेले असतात ते कधीही बोलून दाखवत नाहीत, अगदी शेवटच्या श्वासापर्यंतसुद्धा बोलून दाखवत नाहीत बिचारे. फक्त त्याग, त्याग, त्याग. मग तो किती प्रकारचा त्याग, कोणत्या प्रकारचा त्याग त्यांनी केलेला असतो हे तुम्हाला आठवतसुद्धा नसतं, आणि आठवलं तरी तुम्हाला ते जाणून घ्यायचं नसतं, तुमच्या वागण्यात सुधारणा करायची नसते तुम्हाला. इतके तुम्ही बेफामपणे वागत असता, इतके तुम्ही स्वतःला खूप पुढारलेले समजायला लागता. त्यामुळं या मार्मिक कथेतून मिळणारा हा छोटासा संदेश हा जास्तीत जास्त लोकांपर्यंत गेला पाहिजे, याच हेतूने आज मी व्यक्त झालो आहे. आशा करतो मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडेल आणि तुम्ही अशा काही घरांमध्ये नक्की शेअर कराल.